सरकारने तुमच्या रूपात आम्हाला एक चांगला माणूस, एक कॅबिनेट मंत्री माणूस, साहेब ST महामंडळाचे, ज्या मंडळामध्ये लाखो लोक नोकऱ्या करतात, लाखो लोक रोजगार करतात, अशी जबाबदारी त्यांच्याकडे दिली. आज आम्हाला आनंद आहे की साहेबांनी आमच्या संघटनेच्या
मला वाटतं टाळ्या थोड्या कमी पडतात, एकदा जोरात टाळ्या वाजवा. धन्यवाद. विदर्भाचे सुपुत्र, परिवहन मंत्री व ST महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय प्रतापरावजी सरनाईक यांना विदर्भ भूषण पुरस्कार सन्मान. तेव्हा मी आमंत्रित करीत आहे.
रोडे साहेब, अतिरिक्त आयुक्त ठाणे मनपाचे उपस्थित राहिले, त्यांचेही मी आभार व्यक्त करतो.
सर्वांनी टाळ्यांच्या गजरात हा आनंद व्यक्त करावा. खासदार माननीय श्री अनिलजी बोंडे यांच्या हस्ते होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात एकदा जोरदार टाळ्या वाजवून हा आनंद व्यक्त करावा. श्री अमित महाडिक, संचालक अष्टविनायक ॲडव्हर्टायझिंग यांचा सत्कार होतो आहे. महाडिक. टाळ्या कमी पडत आहेत, सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात हा आनंद व्यक्त करावा. यानंतर रावसाहेब दामोश वानखडे, सचिव. यांनी रिले सिंगिंगच्या माध्यमातून 7 वेळा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये यांची नावनोंद झालेली आहे. महाराष्ट्रातील रिले सिंगिंग या प्रकारात एकापेक्षा अधिक गायक एकत्र येऊन गाणे गातात आणि
मंडळी आहे, मुंबईत राहतो, त्या लोकांना एकत्र करण्याचं काम आम्ही गेली 25 वर्षापासून करतो. आणि विशेष म्हणजे ठाणा मुंबई या ठिकाणी जे जवळजवळ माझा एक अंदाज आहे 10 लाखाच्या वरती लोक विदर्भाचे या ठिकाणी राहतात. बरेच नगरसेवक आहेत. आता तुम्ही आता बघितलं, आज आम्ही माननीय नामदार प्रताप सरनाईक यांचा भव्य विदर्भभूषण पुरस्कार देऊन सत्कार केला. ते लहानपणापासून इथे घडलेले आहेत, नगरसेवकापासून मंत्र्यापर्यंत आज ते गेलेले आहेत. असे अनेक लोक आहेत, आमचे हावरे साहेब आहेत, अनेक उद्योजक आहेत. सर्वांना एकत्र घेऊन ही संघटना चालते. आणि नुसतं संघटना नाही, आम्ही रोजगार उपलब्ध करून देणे, विद्यार्थ्यांना मदत करणे, कॅन्सरग्रस्त रुग्णांना मदत करणे, त्यानंतर आम्ही UPSC MPSCचे वर्ग चालवतो. त्यानंतर या ठिकाणी जे गरीब लोक आहेत, रोजगारासाठी येतात, त्यांची राहायची व्यवस्था करतो. असे बरेच उपक्रम संस्थेकडे आम्ही या ठिकाणी.
असं या सामाजिक कार्याच्या अंतर्गत विदर्भातील वाढती शेतकऱ्याचे जे आत्महत्या आहे, तर याकरता काय पाऊल राहील आपलं?
याकरता आमचं एक धोरण आहे की विदर्भामध्ये दुय्यम व्यवसाय, जसा पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुय्यम व्यवसाय स्थापन झालेला आहे, शेतकरी दुय्यम व्यवसाय करतो, त्याप्रमाणे विदर्भात शेतकऱ्यांनी नुसतं शेतीवर अवलंबून न राहता त्या ठिकाणी दुय्यम व्यवसाय त्या ठिकाणी करावा, त्यासाठी आमची चळवळ आहे. आणि अमरावती विभागामध्ये आणि नागपूर विभागामध्ये आम्ही लवकरच एक त्या ठिकाणी एक कार्यालय स्थापन करून आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मोफत ट्रेनिंग, जसं तुम्हाला माहीत असेल अफाम म्हणून पुण्याला एक संस्था आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांना बांधावर जाऊन ट्रेनिंग देते. तसं आम्ही पण आमचं असं नियोजन आहे की शेतकऱ्यांसाठी आम्ही विदर्भात आमचे काही कार्यकर्ते आम्ही तयार करणार आणि तिथे आम्ही आमच्या संस्थेकडून विदर्भ वैभव आणि विदर्भ समाजाकडून आम्ही त्या ठिकाणी त्यांना मोफत ट्रेनिंग देणार. दुग्ध व्यवसाय आहे, शेळापालन व्यवसाय आहे, काही महिलांचे व्यवसाय आहेत. आणि विदर्भातला माल मुंबईत कसा येईल? आज संत्र्याचा व्यवसाय आहे, संत्र मुंबईमध्ये बाहेरचे लोक घेऊन येतात. आज संत्र मोसंबी केरलामधला येतो, कर्नाटकामधला येतो, तो विदर्भातला माल इथे कसा आहे? आज विदर्भातली तूर डाळ आहे, विदर्भातले कुरड्या पापड आहेत, विदर्भाची पुरणपोळी आहे, विदर्भाचे वड्या आहेत. वड्या तुम्हाला माहीत असेल ते मुंबईत लोकांना आवडते, पण तो रोजगार आम्ही त्यांचा माल इथे कसा येईल ती शिडी उभारण्याचा आमचा प्रयत्न असेल.
गांगे साहेब, शेवटचा प्रश्न, मुंबईतील आणि ठाण्यातील नागरिकांना काय आवाहन करा, वैदर्भीय नागरिकांना?
मुंबई आणि ठाणे जिल्ह्यात विदर्भ नागरिकांना एक गाडी कुठली आपली जी हे आहे अमरावती ही गाडी खूप कमी हे पडते, म्हणजे त्याच्यात खूप पॅसेंजर खूप भरून जाते ती गाडी. अजून एक गाडी अमरावती एक्सप्रेससारखीच वंदे भारत ट्रेन ही अमरावतीपर्यंत चालावी. आणि वंदे भारत ट्रेन एकच नाही पाहिजे, 2 ट्रेन पाहिजेत, सकाळची पाहिजे आणि एक संध्याकाळची पाहिजे. कारण ती दळणवळण यंत्रणा ही जर व्यवस्थित झाली तर हे शक्य आहे की विदर्भातले मुलं या ठिकाणी मुंबईत येऊन व्यवसाय करतील.
विदर्भ वैभव मंदिर आणि विदर्भ समाज संघाने आज वैदर्भीय लोकांचं जे ठाण्यामध्ये राहतात, मुंबईमध्ये राहतात, नवी मुंबईमध्ये राहतात, त्यांचं स्नेहसंमेलन आणि मंत्री प्रतापराव सरनाईक यांचा सत्कार आयोजित केला होता. मला यायची संधी मिळाली आणि आज विदर्भ बदलतोय. विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये अमरावतीमध्ये PM मित्रा पार्क आलं, अमरावतीचं विमानतळ सुरू झालं, संत्र्यावर प्रक्रिया होते आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्ससह IT sector पुढे जात आहे. नागपूरमध्ये मिहान अतिशय वेगाने समोर जात आहे आणि अनेक प्रकल्प, विशेषतः सर्वात महत्त्वाचं की सिंचनाची सुविधेपासून जे अनेक वर्षापर्यंत आमच्या शेतकऱ्यांना वंचित ठेवण्यात आलं होतं, ते सिंचनाचे प्रकल्प पूर्ण करण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस सरकारनं केलं आहे. आणि वैनगंगा नळगंगा प्रकल्पाच्यामुळे संपूर्णतः पूर्व विदर्भातून पाणी पश्चिम विदर्भामध्ये आणि मराठवाड्यापर्यंत, दुष्काळी भागापर्यंत येईल. आणि म्हणून विदर्भ बदलतोय. ज्या लोकांनी विदर्भामधून येऊन पुण्यामध्ये नशीब, ठाण्यामध्ये नशीब काढलं आणि नाव चांगलं कमावलं. विदर्भातला माणूस प्रामाणिक आहे, तो बुजरा असतो पण प्रामाणिक आहे आणि कष्टाळू आहे. आणि म्हणून त्या सर्वांचं मी अभिनंदन करायला इथे आलो. काही ज्या समस्या आहे, विदर्भातला माणूस मुंबईमध्ये आल्यानंतर मुलींच्या राहण्याच्या, नोकरी लागते परंतु राहायसाठी जागा मिळत नाही, त्यासाठी सामूहिकपणे प्रयत्न कसे करायचे हे सुद्धा आज आम्ही ठरवतो.
दरवर्षीप्रमाणे सर्व विदर्भीय मंडळी या मुंबई महामुंबई परिसरात राहणारी एकत्र यावीत आणि विचारांची देवाणघेवाण करावीत आणि त्यानिमित्ताने एका विदर्भीय सुपुत्राला एक मोठा सत्कार करण्यात येत असतो. तर त्याप्रमाणे आजच्या दिवशी आदरणीय महामंत्री महोदय नामदार सरनाईक साहेबांचा सत्कार झाला आणि या अशा कार्यक्रमामध्ये पुढची दिशा निश्चित होते, काही लोकांच्या अडचणी लक्षात येतात आणि पुढे काय करावं हे ज्येष्ठांचं मार्गदर्शनसुद्धा लाभते. जसं आज आदरणीय खासदार साहेबांनी सजेस्ट केलं की मुलींसाठी विदर्भातल्या ज्या मुली इथे मंत्रालयात किंवा कुठं काम करायला येतात त्यांची राहायची निवासाची व्यवस्था करावी. आम्हाला पण त्यांनी एक आवाहन केलं की आपण त्यात पुढाकार घ्यावा. तर येणाऱ्या काळात आपण या विदर्भ मंडळी एकत्र कशी येतील, उद्योगांमध्ये कशी वाढतील, विविध क्षेत्रांमध्ये सांस्कृतिक क्षेत्रांमध्ये कसे वाढतील याबद्दल आम्ही विचार करू. आणि येणारा काळ हा विदर्भाचा, जसं आता बोंडे साहेबांनी सांगितलं, विदर्भसुद्धा विकसित होतो आहे. नुसतं इथे करायची आवश्यकता नाही आहे, इथल्या लोकांनी विदर्भात जाऊनसुद्धा आता काही करायची आवश्यकता आहे. म्हणजे जसं शेतकरी विदर्भातले आपल्याकडे संत्रा पिकतो, संत्र्याची बाजारपेठ मुंबईला करणे, इथेसुद्धा व्यवसाय करणे आणि तिथलेसुद्धा बाजारपेठ निर्माण करणे, असे काही उद्योग स्टार्टअपसुद्धा इथे निर्माण करावेत अशी आपण या येणाऱ्या काळात व्यवस्था करूया.
धन्यवाद.
आम्हाला जो काही मे महिन्याचा पगार जो आहे, एप्रिल महिन्याचा पगार तो आम्हाला वेळेवर मिळाला आहे. म्हणजे असं काही आम्हाला झालेलं नाही. आणि काही तांत्रिक गोष्टी असतात, आमच्याही लोकांच्या काही चुका आहेत, कारण अर्थ खात्याला ज्या काही कागदांची पूर्तता करायला सांगितली होती ती कागदपत्रांची पूर्तता न केल्यामुळे ते थांबवलं होतं. 56% पगार आम्ही दिला होता, 44% देऊ शकले नव्हते. परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला, संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं, ताबडतोब ती रक्कम 44% दिली गेली. परंतु ह्या वर्षी मात्र पूर्वपदावर ते सगळं आलेलं आहे. त्यामुळे अर्थ खात्यावर आता सध्या तरी आमचा काही आक्षेप नाही.
काल एकनाथ शिंदे राष्ट्रवादीने जो कार्यक्रम आयोजित केला होता गौरवशाली महाराष्ट्र, त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी दिलगिरी व्यक्त केली पत्र पाठवून. आज अजितदादांनी जे महाबळेश्वरला कार्यक्रम आहे, शंभूराज देसाईंनी त्या ठिकाणी एकनाथ शिंदे 3 दिवसापासून आहेत, मुख्यमंत्री गेले, पण अजितदादा आज तिकडे नाही आहेत. तर असं राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये असं काही?
नाही हो, असं काही नाही. बघा आता शिंदेसाहेब त्यांच्या मूळ गावी दरेगावामध्ये गेल्यानंतर त्यांचा नाना पाटेकरांबरोबर काल एक दिवसभराचा कार्यक्रम होता. नाऊन फाउंडेशनच्या माध्यमातून जो काही उपक्रम दरवर्षी पावसाळ्यापूर्वी राबवला जातो, ते कार्यक्रम तो नाना पाटेकर आलेले आणि ते थांबले होते बऱ्याच वेळ, त्यामुळे शिंदेसाहेबांना काही निघता आलं नाही. आणि काल संध्याकाळी पर्यटन महोत्सवाला त्यांची उपस्थिती होती. आता दरेगाव आणि महाबळेश्वरमध्ये फक्त 40 किलोमीटरचं अंतर असल्याकारणानं परत मुंबईला यावं, परत मुंबईवरनं तिकडे नाईट लँडिंग वगैरे काही नसतं. त्यामुळे अजितदादांना शिंदे साहेबांनी 4 वाजता फोन करून सांगितलं की मी येऊ शकत नाही, परंतु शेवटी आमचे प्रतिनिधी म्हणून मी प्रताप सरनाईकांना त्या ठिकाणी पाठवतो आणि शिंदे साहेबांचा जो पुरस्कार आहे तो पुरस्कार मी काल स्वीकारला. ठीक आहे, काही वेळेअभावी काही गोष्टी ह्या चुकतात, परंतु असं काही होत नाही. त्यामुळे याच्यामुळे 3 पक्षाचं सरकार चालवत असताना अशी थोडीशी तारेवरची कसरत आम्हाला करावी लागते. त्यामुळे तुम्ही सुद्धा असा त्यामुळे संबंध कुठेतरी आमचे तुटतील किंवा अजून विस्कळीत होतील असं काही नाही आहे, तसं काही तुम्ही समजून घेऊ नका.